केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कोणकोणते उपक्रम घेतले आहेत आणि किती वर्षापासून हे उपक्रम आपण घेता?
गेल्या 3 वर्षापासून उपक्रम चालू आहेत. रक्तदान शिबिर, गोरगरिबांना ब्लँकेट वाटप, गरजू लोकांना, बेघर लोकांना आणि अन्नदानाचा कार्यक्रम आपण प्रत्येक वर्षी घेत असतो.
किती वर्ष झाले आपण हा कार्यक्रम घेत आहे आपण?
हा हे सलग तिसरं वर्ष आहे.
भविष्यामध्ये आपल्याला काय उपक्रम घ्यायचे, काय काय सांगाल, कोणते उपक्रम आपण घेणार आहोत?
येत्या काळामध्ये अजून काही उपक्रम त्यात वाढवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू आणि जे ह्यावेळेस 84 रक्तदात्यांनी रक्तदान केलेले ते पण वाढवण्याचा प्रयत्न येत्या काळामध्ये आम्ही करू.
ब्लँकेट वाटप आपण केलेलं आहे तर किती गरजू नागरिकांना आपण वाटप केलेलं आहे?
70 ते 80 लोकांना आपण ब्लँकेट वाटप केलेले आहेत. त्याच्यामध्ये बेघर लोकांनाच आपण बऱ्यापैकी दिलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये लहान लहान लेकरं पण आहेत. तर तसे आम्ही व्हिडिओज पण प्रोव्हाइड केलेले आहेत सगळीकडे.
आणि अन्नदानाचा कार्यक्रम देखील आपण केला होता, त्याचा किती नागरिकांनी लाभ घेतलेला आहे?
450 लोकांचं केलं होतं अन्नदानाचा कार्यक्रम, तर ते संपूर्ण पुरलं आपल्याला ते.